नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. महाराष्ट्रात आणि उत्तर भारतात थंडी कायम आहे. उत्तर भारतात किमान तापमानातील चढ उतार कायम आहे, तर महाराष्ट्रही कमाल तापमान काहीसे वाढलेले दिसत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे कैवारी असल्याचे सांगत मोदी सरकारने अनेक कल्याणकारी योजना राबवल्याचा दावा केला आहे. पण आपल्या पहिल्या कार्यकाळात मोदी सरकारने खते, अन्नधान्य आणि इंधनावर अनुदान देताना हात आखडता घेतल्याचं दिसून आल्याचं म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नैसर्गिक शेतीला बळ देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पात करण्यात आल्यामुळे एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी बळ मिळवण्यासोबत ग्राहकांना सुद्धा विषमुक्त अन्न उपलब्ध होणार आहे. साठवणूक सुविधावर भर दिल्याने शेतकऱ्यांना शेतमाल साठवणे व योग्य भाव आल्यावर बाजारात विकणं या ठिकाणी शक्य होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ होण्याची अपेक्षा असलेल्या लोकांची निराशा झाली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पुढील आर्थिक वर्षाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना याबाबत कोणतीही घोषणा केली नाही. पीएम किसान योजना देखील अंतरिम अर्थसंकल्पात सुरू करण्यात आली होती, त्यामुळे रक्कम वाढवण्याची जोरदार चर्चा होती. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भारतातील तांदूळ उत्पादन हा भारतीय अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तांदूळ उत्पादनाच्या बाबतीत भारत हा जगातील दुसरा सर्वात मोठा उत्पादक आणि सर्वात मोठा निर्यातदार आहे. या उत्पादनात भारतातील या राज्यातील शेतकऱ्यांचा मोठा वाटा आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मान्सूनोत्तर पावसामुळे बोंडातील कापसाची खालावलेली प्रत, बोंडअळीचा प्रादुर्भाव यामुळे देशांतर्गत प्रक्रियेकामी चांगल्या कापसाची उत्पादकता कठीण वाटत आहे. त्याच्यात परिणामी फेब्रुवारी अखेर किंवा मार्चमध्ये कापसाच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कापसाचे दर या काळात सात हजार रुपयापेक्षा अधिक राहतील असा विश्वास या ठिकाणी कृषी क्षेत्रातील जाणकारांनी व्यक्त केलेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.